Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे पोलिसांनी सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी मोठी कारवाई करत 4 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले. या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली आहे. या संदर्भात धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषद घेतली. आमदार अग्रवाल यांनी या कारवाईबद्दल पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करत धुळे शहराला अशा घुसखोरांपासून सावध राहण्याची गरज आहे असेही सांगितले.
आज जी धुळ्यात कारवाई झाली आणि 3 महिला आणि एक पुरुष असे 4 बांगलादेशी रहिवासी असलेले लोक या ठिकाणी सापडले आणि ही जी कारवाई केली त्याबद्दल मी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब आणि त्यांचं पूर्ण टीमचं एक धुळेकर जनतेचा सालदार म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारच्या कारवाया पुढेही होतील ही अपेक्षाही व्यक्त करतो. 4 व्यक्ती न्यू शेरेपंजाब लॉजमध्ये जे सापडले त्यांचं वय साधारणतः 35 ते 40 च्या दरम्यानचे लोक आहेत. जेव्हा पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं त्यावेळेला चौकशी केल्यावर असं आढळलं का यांचे नाव हे सुद्धा किती फेक आहेत. पहिल्या बाईचं नाव हे शिल्पी. ही शिल्पी तो जो एक माणूस सापडला आहे तिची बायको आहे. ही शिल्पी च दुसरं लग्न आहे आणि त्या माणसाचे ऑलरेडी पहिले 4 लग्न आहेत. त्याच्यानंतर दुसरी बाई आहे ब्युटी आणि तिसरी आहे रीता. असे यांची नावं आहेत. असतील जे यांना आणत असतील आणि या लोकांवर जर कोणाचा वरदहस्त असेल तर मी पोलीस डिपार्टमेंटला विनंती केलेली आहे का सर्वात पहिले अशा लोकांना अटक करा जे असे अनधिकृत लोक. हे बघा, एक मानसिकता असते.
हे जे लोक घुसपेटी असतात हे अशा ठिकाणी जातात का जिथं त्यांना वरदस्त असतं, त्यांची कम्युनिटी असते, सहजपणे ते त्यांच्यात मिसळू शकतात. अशा ठिकाणी हे घुसपेटिये मोठ्या प्रमाणावर जातात आणि नंतर मग अशा प्रकारचे उद्योग जे कधी होऊ नये या भारतात, या महाराष्ट्रात, आपल्या शहरात, असे काही गालबोट लागण्याचे प्रकार भविष्यात घडू शकतात. तर माझी त्या सर्वांना विनंती असेल का आपल्याला एक चांगलं आणि सुंदर शहर करायचं आहे, परंतु असं अतिक्रमणित शहर आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. हा जो मोहम्मद शेख आहे याला मुंबईला वेल्डिंगचं काम करत असताना हा धुळ्यात ब्लँकेट विकायला आला कसा? वेल्डिंगचं काम सोडून हा ब्लँकेट विकायला का बरं आला? आणि आला तर आला, एखाद्या लॉज मध्ये राहण्यासारखे पैसे यांच्याकडे आले कुठून? पोलिसाच्या तपासात माझ्या मते त्यांच्याकडे कुठलीच कॅश सापडलेली नाही. सापडली असेल तर काही किरकोळ कारकोळ सापडली असेल, पण मी सांगतो यांच्या अकाउंटमध्ये नक्कीच 2-2 लाखाच्या वर पैसे असतील अशी मला शंका आहे. मला माहित नाही, पण नक्कीच यांच्या अकाउंटमध्ये पैसे असतील. ते पैशांचं ट्रान्झॅक्शन कुठून झालं याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे का ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आले कुठून आणि ते कसे आले बाहेर येतील. आणि अशा प्रकारे धुळे शहरात असे काही लोक अनधिकृतपणे वास्तव्यास असतील अशी माझी शंका आहे. आणि मी असा SP साहेबांना याच्याविषयीची खास मोहीम करण्यासाठी विनंती केलेली आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.